नमस्कार, मी डॉक्टर सुजीत जगताप, मेंदुरोग तज्ज्ञ. आज तुम्हाला स्ट्रोक, पॅरालिसिस, लकवा, पक्षाघात याच्याबद्दल सांगणार आहे. तर पॅरालिसिस म्हणजे काय? याच्यामध्ये तुमच्या शरीराची एक बाजू कमकुवत, कमजोर किंवा निकामी होते किंवा तुम्हाला सडनली एका डोळ्याने दिसायचं बंद होतं किंवा ऐकायचं बंद होतं किंवा बोलणं बंद होतं किंवा तुम्हाला एका जागेवरती उभं राहता येत नाही किंवा चेहरा असा वाकडा होतो. तर याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्ही जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन सी टी स्कॅन करणं गरजेचं आहे आणि लगेच त्याच्यावरती जर रक्तस्राव नसेल, रक्ताची गुठळी झाली असेल तर रक्ताची गुठळी विरघळणारं जे इंजेक्शन आहे ते घेणं गरजेचं आहे. हे इंजेक्शन पहिल्या साडेचार तासामध्येच घेतलं पाहिजे, त्याच्यानंतर हे इंजेक्शन देता येत नाही. हे इंजेक्शन घेऊन जर गुठळी विरघळली नाही तर आपण मेकॅनिकल थ्रॉम्बेक्टॉमी, म्हणजेच जसे आपण हृदयाचं स्टेंटिंग करतो तसं मेंदूमध्ये अँजिओग्राफी करून तिथे त्या गुठळीपर्यंत पोहोचून ती गुठळी काढून घेतो, ज्याला आपण मेकॅनिकल थ्रॉम्बेक्टॉमी असं म्हणतो. त्यामुळे तुमच्या शेजारी जी कोणी व्यक्ती असेल तिच्यामध्ये अशी लक्षणं आढळल्यास त्वरित जवळच्या हॉस्पिटलमध्ये संपर्क साधावा. रस्त्यामध्ये जर जाताना सी टी स्कॅनचं सेंटर असेल तर लगेच सी टी स्कॅन करून आपण तिथं पोचावं किंवा ज्या